मंडळी, जर तुम्हाला अस्सल गावठी पाहुणपण अनुभवायचं असेल ना तर तुम्ही नक्की विदर्भात या. आणि हो, विदर्भात यायचंच ना तर ते हिवाळ्यात या बरं का, कारण की हिवाळ्यात म्हणा अस्सल गावठी पाहुणचार तुम्हाला खायला मिळेल. आणि ते म्हणजे काय तर गावठी पाहुणचारामध्ये एक से एक स्वादिष्ट पदार्थ, तेही अगदी पौष्टिक, कमी साहित्यात बनणारे आणि अगदी पाहताच ना तोंडाला पाणी सुटणारे असे. आणि जर मी खरं सांगतो मंडळी, जर तुम्हाला भूक जरी नसेल ना तरी तुम्ही 2-4 पोळ्या तर खाऊनच घ्या. असं तुम्हाला जर काही खायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही विदर्भात या. तर मंडळी, आज आपण बनवत आहोत विदर्भातील स्पेशल Vidarbha Authentic अशी कढी गोळे. तुम्ही कधी खाल्ले आहेत का कढी गोळे? जर तुम्ही नसन खाल्ले ना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि सांगा की कसे झाले. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे Vidarbha Authentic या यूट्यूब चॅनलवर मी देवकी अगदी जोरात स्वागत करतो बरं का. आणि हो, जेवढ्या जोरात मी तुमचे स्वागत करत आहे ना मंडळी, तेवढ्याच जोरात तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग आज आपण बनवूया विदर्भ स्टाईल पाहुणचार. ते म्हणजे काय, तुरीच्या शेंगापासून बनणारे कढी गोळे. हो मंडळी, आता हिवाळा म्हटलं की आमच्या विदर्भात ना सगळीकडे तुरीच्या शेंगाचे पदार्थ हे बनलेच जातात. आणि त्याच्यातीलच एक सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे काय तर कढी गोळे. त्यासाठी काय करायचं, मस्त शेतात जायचं, हिरव्यागार अशा शेंगा आणायच्या, त्याला व्यवस्थित सोलून घ्यायच्या. आणि सोलल्याच्या नंतर काय करायचं बघा, तर ते दाणे काढल्याच्या नंतर दाणे स्वच्छ धुवून त्याचं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं, म्हणजे त्याला जास्त पाणी राहू द्यायचं नाही, पुसून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर जर तुमच्या घरी पाटा वरवंटा असेल ना तर त्याच्यावर तुम्ही वाटून घ्या चांगले खसखस. ते जर नसेल तर मग मिक्सर तर आहेच आपल्या घरी, हो की नाही. तर मिक्सरमध्ये काय म्हणते बा, तुरीचे दाणे, लसणाच्या कळ्या, 2 मिरचे, थोडंसं जिरं आणि सांबार हे टाकून चांगलं वाटून घ्या. आणि त्याच्यानंतर ते वाटण काढून ठेवायचं. आणि इकडे का करतो आपण, तर घेतलेलं आहे मस्त असं दही. दही घेताना खूप जास्त आंबट घेऊ नका आणि खूप जास्त ताजे घेऊ नका, असं छान असं दही घ्या. आणि त्याच्यानंतर काय केलं आपण, याच्यामध्ये टाकलेलं आहे बेसनाचं पीठ आणि थोडीशी हळद टाकायची आणि चांगलं घोटून घ्यायचं. सोबतच टाकायचं आहे थोडंसं मीठ. हे सर्व टाकून बघा, असं एकसंध असं झालं पाहिजे, असं व्यवस्थित घोटून घ्या. त्याच्यानंतर इथं आपण ठेवलेली आहे कढई. कढई ठेवायची, त्याच्यामध्ये टाकायचं तेल, तेलामध्ये द्यायची जिरं मोहरीची चांगली फोडणी. जिरं मोहरी चांगलं तडतडलं ना की त्यामध्ये आपण टाकणार आहोत काय, तर आपण एक आणखी वाटण बनवलं होतं बरं का.
मिरची, लसूण याचं आणि जिरं आणि थोडासा सांबार होता त्याच्यात, ते यामध्ये फोडणी द्यायचं. तुमच्याकडे हे कढीगोळे बनते की नाही हे सांगा बरं नक्की, आणि तुम्ही बनवता तर कसे बनवता तेही सांगा. बघा आता याच्यात आपण टाकलेलं आहे लसूण आणि अवश्य घाला तो म्हणजे काय, कढीपत्ता. कढीपत्ता घातल्याच्या नंतर जे आपण वाटण बनवलं होतं आणखी एक सुरुवातीला बघितलं असेल तुम्ही, त्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरं होतं आणि थोडासा सांबार होता. हे सर्वांचं ते वाटण होतं. ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. याला मस्त तेल सुटेपर्यंत चांगलं परतू द्यायचं बरं का. आणि आता काय केलं आहे तर जे आपण तुरीच्या दाण्याचं वाटण बनवलं होतं ना, त्याच्यानंतर तुरीचे दाणे त्याच्यात थोडंसं वाटण आपण यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्या कढीला चव एक नंबर येते. आणि सोबत टाकलेले एक मिरचीसुद्धा. हे सर्व चांगलं व्यवस्थित शिजू द्यायचं, म्हणजे थोडंसं तेल सुटेपर्यंत चांगला शिजू द्यायचं. बघा तुम्ही कधी हे कढी लवट खाल्ले आहे का नाही ते कमेंट करून नक्की सांगा बरं. आणि आता यात टाकलेलं आहे मी थोडीशी हळद आणि थोडंसं आमचूर पावडर, बस एवढंच टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि हे सर्व प्रोसेस करताना गॅसची फ्लेम ही मंदच असावी, खूप हाय नको, नाही तर आपलं सर्व वाटण जाईल जळून. आणि आता आपण यामध्ये जे ताक घोटून ठेवलं होतं ना ते याच्यामध्ये टाकायचं. बघा कलर किती छान आलेला आहे. आताच तुम्हाला असं वाटत असेल की प्याव की काय, हो की नाही. आता ह्या कढीला व्यवस्थित शिजू द्यायचं आणि सोबत त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी म्हणजे पाणी पाहिजे, दाट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्या. ठीक आहे. आता हे कढी उकळी येते तोपर्यंत आपण काय करायचं आहे, जे लवटासाठी आपण साहित्य वाटून घेतलं ना त्याच्यात आपण काय करत आहोत लवट, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे बघा. त्याच्यामध्ये थोडंसं हलकंसं पीठ मिसळायचं आणि मीठ आणि सांबार, थोडीशी टाकलेली हळद, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. पीठ टाकल्याने काय होते की आपले जे लवट आहेत ना ते कढीमध्ये गेल्यावर फुटत नाही. जर तुम्ही नाही टाकला तरीही काही प्रॉब्लेम नाही, थोडंसं तेल टाका. आपण जर पीठ टाकलं तर आपले लवट फुटत नाहीत. बघा या प्रकारे गोल गोल असे गोळे करून घ्यायचे आणि इकडे कढीला उकळी आली की त्यामध्ये हे सोडून घ्या. ठीक आहे. या प्रकारे आता आपण पूर्ण गोळे यामध्ये सोडून घेतलेले आहे. बघा.
आणि कढीगोळे शिजले हे कसं ओळखायचं तर ते तुम्हाला मी पुढे सांगतो, पण तुम्ही सांगा, कमेंट करून हे नक्की सांगा की तुम्ही याआधी कधीतरी कढी लवट खाल्ले आहे की नाही. बघा, आपली कढी कुठेही फुटलेली नाही आणि एकदम सुंदर अशी दिसत आहे. आणि कढी गोळे शिजले हे कशावरून कळते, तर जे आपले गोळे आहेत ना, जेव्हा आपण टाकले तेव्हा खाली गेले होते आणि जेव्हा शिजते ना तेव्हा ते असे वर येते. बघा, एकही कढीगोळा किंवा लवट फुटलेला नाही आहे आणि कढीसुद्धा फुटलेली नाही आहे. तर आता आपण काय करणार आहोत, एक तडका मारणार आहोत. पण मंडळी, हा तडका पूर्णपणे ऑप्शनल आहे. आपले कढीगोळे तिथंच तयार झालेले आहे, पण जर तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही मारा, नाही मारला तरी आपले कढीगोळे A1 अगदी सुपर से उपर असे झालेले आहेत. तर या तडक्यात मी काय केलेलं आहे, थोडंसं तेल, जिरं, मोहरी आणि लाल तिखट आणि कढीपत्ता टाकलेला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल तडका आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाहीतर नाही टाकला तरीही चालेल. आणि घ्या मस्त खाऊन आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी आवडली की नाही. धन्यवाद.